Nagar Parv news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
फटाके, फ्लेक्स व डीजे या अनावश्यक खर्चाला फाटा देऊन माझे मित्र अभिषेक जगताप, श्री योग प्रतिष्ठानचे अध्यक्ष यांचा वाढदिवस सामाजिक कार्याने होत आहे. श्री योग प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. सामाजिक उपक्रमातून अनेक गोरगरीब आणि गरजू लोकांची सेवा होत असते. प्रत्येकाने सामाजिक उपक्रमाने आपला वाढदिवस साजरा करावा असे माजी महापौर अभिषेक कळमकर यांनी सांगितले आहे. पाईपलाईन रोड येथील मूकबधीर विद्यालयातील अनाथ बालकांना श्रीयोग प्रतिष्ठानचे अध्यक्ष अभिषेक जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त मिष्टान्न भोजनाचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी माजी महापौर अभिषेक कळमकर, रविभाऊ वाकळे, जालूभाऊ बोरुडे, राम वाणी, सनी दळवी, चैतन्य ससे, उद्देश जगताप, राहुल घोरपडे, क्षितिज कांबळे, फराज पठाण, अक्षय भगत, रवी ठोंबरे, बंटी कटके, विशाल उदमले, कृष्णा हिंगे, आकाश कोंकणे, शुभम दळवी, चिक्कू भिंगार दिवे, ओम सानप, मोहित जगताप, स्वामी ताजने, भीमराज कराळे, ऋषिकेश शेटे, तुषार विधाते, अभिषेक दादा कळमकर, मित्र परिवार व श्री योग प्रतिष्ठान नगर शहर व सर्व मित्रमंडळ परिवार उपस्थित होते.
माझे सहकारी मित्र आणि श्रीयोग प्रतिष्ठानचे अध्यक्ष अभिषेक जगताप यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज अपंग संजीवनी सोसायटीचे मूकबधीर विद्यालय या ठिकाणी मिष्टान्न भोजनचं यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून लहान मुलांना या ठिकाणी या भोजनाचं त्यांना स्वाद घेण्यात यावा असा उपक्रम वाढदिवसाच्या निमित्ताने यांनी राबवला. खरं तर सामाजिक उपयोगी उपक्रम हे राबवण्यात यावे असंच आमचे जेवढे जिवलग मित्र आहेत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने गेल्या अनेक वर्षापासून आम्ही पुढाकार घेतो आणि अभिषेकने सुद्धा ते केलंय. त्या श्रीयोग प्रतिष्ठानच्या माध्यमातून देखील अनेक असे विविध उपक्रम तो राबवत असतो. गोरगरिबांची सेवा असो, काही ना काही आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने समाजासाठी, गोरगरिबांसाठी कुठंतरी आपल्या पुढाकारातून आपण उपयोग आलो पाहिजे ना, अशा पद्धतीने त्यांनी त्याचा मानस ठेवलेला आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीने या सावेडी परिसर असेल, नगर शहरातील सर्व त्याचा मित्रपरिवार, त्यांच्या सगळ्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा देतो.
अभिषेक जगताप यांच्या त्यांच्या हातून अशाच प्रकारची सेवा ही लहान मुलांकरिता, गोरगरिबांकरिता इथून पुढे घडत राहो व त्यांच्या मनातील सर्व स्वप्न, त्यांच्या ज्या आकांक्षा असतील त्या येत्या काळामध्ये पूर्ण होईल अशी मी आई तुळजा भवानीचरणी प्रार्थना करतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त.
येथे जमलेल्या सर्व माझा मित्रपरिवार, मी सगळ्यांचे आभार मानतो सगळे आल्याबद्दल. व ह्या छोट्याशा मुलांना पण मी असाच उपक्रम श्रीयोग प्रतिष्ठानमार्फत मी पुढंही चालू ठेवल व दरवर्षीप्रमाणे आणि दरवर्षीसुद्धा माझा वाढदिवस ह्याच प्रकारे मी इथं साजरा करेल, एवढंच मी गवाही देतो.